आता समोर येत महाराज बोलू लागले, आपल्या साऱ्यांनाच हे महामानव म्हणतात आणि आपल्यालाच हे जातीमध्ये वाटतात. मला तर पार यांनी हिंदू रक्षकच केलं, मुस्लिम आणि मुघलातलं अंतरच मिटवलं. मी जर असतो हिंदू रक्षक तर मुस्लिम कसे बनले असते माझे अंगरक्षक? छोट्या छोट्या गोष्टीही ना कळतात यांना आणि जातीत वाटून घेतात हे महामानवांना. कार्य पाहण्याआधी येथे महापुरुषांची पाहिली जाते हो जात, मग ठरवतात हेच नालायक कुणाला ठेवायचं मनात. शौर्य आमच्या युवराजाचे कमी नव्हते, फक्त संस्कृत शिकलेत म्हणून भट जळत होते. त्यांना नव्हतं मंजूर युवराजांचं संस्कृत अध्ययन. 16व्या वर्षी लिहिला होता शंभूराजेंनी बुद्धभूषण. मी राजा झालो हे तरी कुठे पटलं? राज्याभिषेक करण्यासाठी किती हो भटाने लुटलं. 18 पगड जातीच्या मावळ्यांची साथ होती आणि मराठे म्हणतात महाराज आमचीच संपत्ती. महाराजांना एकेरी नाही बोलायचं, महाराज म्हणजे लई म्हणे थोर. याच महाराष्ट्रात आमच्या आऊसाहेबांची केली जाते बदनामी आणि नालायक म्हणतात राजा छत्रपती झाला कारण पाठीशी होती म्हणे माय भवानी. राजमाता बनण्याआधी जिजाऊ आमच्या आई होत्या. त्यांनी आमच्या मनात स्वराज्याचं बी पेरलं होतं आणि त्या स्वराज्याच्या बीला खतपाणी मी एकट्याने नाही तर माझ्या मावळ्यांनी घातलं आणि हा स्वराज्याचा वटवृक्ष उभारला. आता एका पुस्तकातून तुकाराम आले बाहेर. आपले अभंग म्हणत लक्ष वेधत होते सर्वांचे. ते म्हणाले, सर्वांना नमस्कार करून ते पुढे बोलू लागले, अहो या तुक्याचा सर्वांना नमस्कार बरं का. माझ्या तर गाथा इंद्रायणीत बुडवल्या, मारून मला मग धाडलं वैकुंठाला. कुणाला म्हणतो मी प्रश्न कसा पडला नाही, इतिहास कसा घडला की बिघडवला काही, इतिहास फिरवला असे सांगतात काही माथी, तथ्य असतं त्यात पण मारतात कपाळ हाती. माझ्या अभंगालाही त्यांनी पार हो बदललं. मी वागलो काय आणि काय सांगू घातलं. मी शिकवण दिली समतेची आणि मानवतेची आणि मला इथे तर कुणाचा भक्तच बनवलं. आपल्या सर्वांच्याच इतिहासाची येथे वाट लावली. खरं शोधावं का कुणी तर त्याला वेड म्हणलं जातं. नाही कळत कुणा गाथा इंद्रायणी कशा बुडाल्या, मिळाल्या अर्ध्या आणि अर्ध्या कुठे वगळल्या. कुणा सांगावं खरं, आपण तरी काय करावं? कळत नाही लोकांना खोटं किती आणि खरं काय. प्रत्येक गोष्टीला येथे बदलून सांगितलं गेलं. मला तर पार गरुडावरून वैकुंठी धाडलं गेलं. यांच्या इतिहासाची पण अजब कहाणी आहे. जिजाऊ गेली बाजूला, म्हणे शिवबा पाठी भवानी आहे. लोक आपल्या बुद्धीचा वापर करत नाहीत. सदसद्बुद्धी जागृत असणाऱ्यालाही येथे नास्तिक म्हणतात. श्रद्धा कोणावर ठेवावी माहीत नाही, स्वतःला आस्तिक म्हणतात. माहीत आहे असावी श्रद्धा कोणावर हेही मला कळतं. प्रत्येकाला प्रश्न पडतच नाही आणि मला खूप काही छळतं. माझ्या अभंगातही आणला कोण आणि लपवला बुद्ध.
भगवान बुद्ध सोनं आहेत, त्यांना नष्ट करणं होत नाही, म्हणून त्यांचं रूपांतर केलं जातं. असे कितीही मातीत दाबा बुद्ध, तो काय नष्ट होत नाही. बुद्धभूषण लिहून शंभूराजांनी काय सांगलं कळत नाही लोकांना बुद्धाचाच अर्थ, आणि त्यांनाही येथे अवतारात गणलं जातं. कळावं तरी नालायकांना, बुद्धाची शिकवण सांगते काय, धर्म नाही बौद्ध कोणता धम्माची शिकवण हेते हाय. बौद्धाला विष्णूचा अवतार ठरवलं गेलं. ज्या बुद्धाने अवताराला काल्पनिक मानलं होतं, बुद्ध आज येथे रूपांतरित केला गेला. भटाचे पोट भरायला त्याचा काल्पनिक देव केला. भगवानचा अर्थ ही आता त्यांना कुणी समजवावा. देव, ईश्वर आणि म्हणे भगवान ही त्यातच जोडावा. बुद्ध पुरला गेला मातीत, येथे खोलवर त्याचीच आज वटवृक्ष झालीत पहा. कळतोय कित्येकांना तिरुपती मागे बुद्धच आहे उभा, तरीही लोकांना मात्र वळत नाही काही. एक दोनचा प्रश्न नाही हो येथे, लाखो बुद्ध मूर्ती लपवून सांगितले जातेच भलते. कळावं तरी थोडं, मूर्ती आहे बुद्धाची, नवसाला मग यांना कसा पावतो तिरुपती. बुद्ध तर स्वतःला देवही म्हणवत नाही. बुद्ध आहे हो मार्गदाता, मोक्षदाता नाही. बुद्धासारखा साथी येथे सर्वांना मिळत नाही. जो जाणतो बुद्धाला तो श्रद्धा पाळत नाही. अंधश्रद्धा ज्याने मनातून दूर लोटली त्यालाच कळतो बुद्ध. बाकी तर आहेतच बुद्धाला अवतार मानायला अशा कित्येक अगण्य वेडमूर्ती.